म्हणतात किती मोठी झाली, लय मोठी झाली, मोठी झाली किती, काय करावं ना काय नाही म्हणजे मग का नाही. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. चर्चाला सुरुवात करून नवीन आता सकाळपासून माझी रुटीन स्टार्ट होईल. शिलाई मशीन आपली अशी ओपन पडलेली आहे, काहीच नाही केले. ड्रेस वगैरे कटिंग केलेले आहेत, ब्लाऊज वगैरे असेच पडलेले आहेत. आज घरात दहा वाजत आलेत बघा. आज माझं काही काम झालेलं नाही, दहा वाजले तरी, कारण मी बसलेली, डोकं दुखतंय म्हणून. आणि स्टँड घेतले, भाजी तेवढी बनवली बघा. तर चला, गायूराणी झोपली, पिलू गेली शाळेला, दादा झोपलाय पिलू गायूसोबत. तर सोनू मिल गया, थांबा स्टँड ही करते. तर भाजी बघू शकता तुम्ही कशाची बनवली सांगा बरं. मिक्स व्हेज आहे सगळे. मी कशी आरडती, सोनू त्याला दमवते, उठली ना आता.
तो सो रहा है ना.
चला, ए सोनिया छोड दे सोनिया,
मम्मा छोड़ दिया है.
तू त्याच्यापाशी जातोय ना लाड करायला त्याला. अच्छा तू आजा बेटा इधर. तर चला, तर कालचा व्हिडिओ टाकलाय. काल रामनवमी, काय माझा ड्रेस असा झाला होता का काय, तर रामनवमी होती काल, तिथं पण होतं फंक्शन, म्हणजे इथनं लांब आहे, मी गेली नाही.
ढोकला देख लिया है, ढोकला देख लिया.
तर राजश्रीची तर आठवण खूप येते, तुम्हाला काय सांगू शकत नाही मी, एवढी आठवण येते मला. आणि काल गायूचं आणि राजेश गायूचं आणि पिलूचं प्रेम बघितलं ना, मला राजश्रीची खूप आठवण येते. तर तुम्ही काल मी शॉर्ट टाकलेला दोघी बहिणीचा ना, की काल ती कन्या पूजनमध्ये गेले होते ना दोघी पण, त्यावेळी त्या अशाच राहते. बारक बघता बघता तुम्ही म्हणता किती मोठं झालं, भाजी काढून घेते, तर किती मोठं झालंय म्हणताय ना, त्याला बघून अजून आठवतं की हा ती ती तर आहे खुश, पण वाईट तर लय खूप वाटतं, लय म्हणजे लय आठवण अशी येते कधी कधी ना, नको नको वाटतं. सकाळपासून त्याच्यासाठीच बघा गप्प बसले, कारण कुठलं दुःख असतं ना, बहीण
मम्मी
बहिणीचं जे प्रेम असतं ना
आओ क्या आओ क्या बोल रहे हो आप?
ते खूप वेगळं असतं.
मुझे हटा दे दो, मुझे हटा दे दो. पर मुझे हटा दो ना.
आणि रुक आ रही हूँ मैं, रुक, मुझे काहीच कळत नाही.
तर का नाही, चला मी तिकडे जाऊन बोलते. भाजी ठेवते तशीच, काय नाही. आणि तुम्हाला हे वाटतं ना, खूप वाईट वाटतं खूप. कुठला क्षण असा नाही की राजश्रीला आपण विसरले, नाहीतर मला आठवण येत नसेल त्याची. बहिणी ही खूप, काय काय बहिणी असतात ना, लांबचं कशाला, खूप जवळच्या नात्यात बहीण बहिणीलाच पसंत करत नाही. पण माझी आम्ही असं नव्हतो, दोघी बहिणी खूप वेगळं होतो की आम्ही कधी भांडलो नाही, कधीच नाही भांडलो आम्ही, कधीच नाही भांडलो आम्ही दोघी बहिणी. काय करणार आता, देवाच्या आपण देवाच्या पुढं काय करू शकत नाही ना. स्टॉप करून बोलते. आणि कसं आहे, किती रडलं, काही केलं, जी माझे सासू सासरे, माझी बहीण, परत बहिणीचा नवरा आठ महिन्यात लग्न होऊन गेले, हे तर किती रडलो आपण, किती वरडलो तरी परत येणार लोक नाहीत ही. आमच्या घरात तसं लई झालेत लई. माझा आजोबा, आईचं वडील पण नाहीत, वडिलाचं वडील पण गेले, त्यांचं वय तरी झालं होतं. जे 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 काम हट्टीकट्टी आहेत ना, आमचं बाबा, आईचं वडील तर काम, आमचं बाबा बाबाचं वडील आहेत ना, ते तर जाग्यावरच होतं, त्यांना पॅरालिस झाले होतं. आम्ही लई दाखवले पण त्यांचा काही इलाज झाला नव्हता. पण त्यांचं तरी ठीक आहे. आईचं वडील आहेत ना, ते बाबा तर चालता खाता पिताच रात्री बारा वाजता त्यांना पण हार्ट हार्ट अटॅकच शायद आला. आणि माझ्यावर खूप त्यांचा जीव होता, खूप. आणि आमचा चुलता पण तसाच, ते तर पैलवान होते, खूप हट्टेकट्टे होते, चांगले होते, वय बाबापेक्षा लय लहान, ते पण गेले. त्यानंतर राजश्रीचे मिस्टर, राजश्री, परत सासू सासरे, कुणाची एकाची खूप एक वाटतं. कधी कधी असं वाटतं नाही घर असून नसल्यासारखं. मग मला कधी कधी ना राजश्रीची तर अति आठवण येते, अति कमी वाटते. आणि जावई बापूंना का नाही, आई वडील गेल्यापासून एवढं म्हणजे आतनं हे होतंय ना त्यांना, एवढं म्हणजे किती आपण बोललो, भांडणं केली तरी ती नसतं का, हा एक वेगळी हिंमत असते. मग तसंच होतं, जे जर गेले ना त्याच्यावर खूप बेकार समजतं.
तर चला, काही नाही, गाईला बघून लय खुश झाले असते दोघं लय. तर तुम्ही आता खूप दिवसांनी बघतेत ना ताई लोक, मावशी लोक गायूला, ते म्हणतात किती मोठी झाली, लय मोठी झाली, एवढी मोठी झाली की ती राजश्री असती या दादू तर त्याला बसून पण दिलं नसतं. त्याला तर ते दादूपेक्षा पण जास्त लाड आहे. पण असं वाटतं ना, तिची खूप इच्छा होती की मी लहानपणी माझी आई नव्हती ताई, मला मुलगी व्हावी, मला मुलगी हवी, अशी ती म्हणजे त्याची इच्छाच त्यानं त्या बघूनच दिलं नाही देवानं. आता काही लोकांच्या असं वाटेल तुम्हाला झाले त्या गोष्टी परत नको करूस, तुझी तू राहा व्यवस्थित, पण किती केलं तरी का नाही कधी कधी ती लई आठवण येते, लय मी सांगत नाही तुम्हाला, कधी कधी लयच आठवण सर्वांची येते. असं लांब असल्यामुळं का नाही कधी काय म्हणजे कळतच नाही काय करावं आणि काय नाही. म्हणजे मग का नाही माझे तर आई वडील आहेत, फौजी साहेबांचे आई वडील नाहीत माझे, त्यामुळे ना त्यांना तर लईच रोज मला असं ऐकून ऐकून त्यांना समजून समजून मी थकते. रात्री अकरा साडे अकरापर्यंत आम्ही वॉकिंग करतो नुसतं. आई अशी वडील असं कुठं काय सारखंच बोलत असते, राहू द्या पंडित, काय करायचं त्याच्याने मी समजवायचा प्रयत्न करते भरपूर. जेव्हा राजश्री गेली तेव्हा त्यांनी तुम्ही बघितलेस, मी सांगायची गरजच नाही, त्यांनी किती साथ दिली मला आहे ना. झालं आता गायू आहे ना, गायू खूप मोठी झाली. माझ्या तिन्ही लेकरांचं ना त्याला स्वतःला उद्या आम्ही तर जिंदगीत आमच्या तोंडात आम्ही आणणार नाही दोघं पण, की आम्ही कधीच म्हणत नाही, हे तर कुणालाही माहीत नाही. कारण जम्मूमध्ये ह्याच्यासाठी माहीत होतं, जम्मूमध्ये घडलेली घटना लपवून नाही, खूप मोठी झालेली सगळ्या युनिटमध्ये माहीत होती. हे तर आम्ही कुणाला सांगत नाही, कुणालाही माहीत नाही. आता हळूहळू करून सोशल मीडियावर पण सगळं बंद झालेलं आहे गायूबद्दल. त्यामुळं नुसतं गायू माझीच वाटते, आम्हाला कधी वाटत नाही. पण जी राजश्रीची बहिणीची जी बहिणीची जी आठवण म्हणू, प्रेम म्हणू, ती आहे ना कधी म्हणजे आठवणच थांबत नाही. स्वतःची बहीण बहीण असते. मी कुठं जायचं याचं म्हणली का नाही, नुसतं तीच नाही. तू चाललीस मी मला ही घे, दाजींना म्हणा जिजा जिजा मला ही आणा बरं का, अशी म्हणायची. कुठेही जाऊ द्या, मला ही आणा, वाटलं तर तुम्हाला पैसे देते मी, अशी म्हणायची. लय आता किती वर्ष झाली या ट्री तुम्ही कपड्याला बघता माझ्या.
मी कधीच इतके दिवस घातले नव्हते, कारण माझी बहीण ताई तू असू दे, मी घातलं की ती मी तिचा विचार करायचा, चल चार दिवस तिनं घालून मला तरी दिलं नाही तर मी तरी घालून त्याला द्यायचे. आता फाटली एक ठेवली वापरून थोडी तरी घालणार कोण नाही. त्यामुळं ना ना इच्छा राहती वेगवेगळं घालायची ना काय. काय ताई मला म्हणतात, काय ताईचं असं म्हणणं आहे की काय ताईचं नाव गेलं बाई, विसरून गेली, केस कटिंग करणार शॉर्ट, तर इच्छाच होत नाही मला केस केस कटिंग करावी आणि शॉर्ट केसवर मला बघायचे. चला आज न कधी उद्या करीन, पण मला इच्छाच होत नाही. कारण तुमच्या तुमच्या जावई बापूंना पण माझे केस आवडतात. केस तर राहिली एवढीशीच, आता एव एवढीशीच राहिलेत आणि एवढी एवढीशीच राहिलेत केस तरी कुठं राहिलेत म्हणा. माझी केस खूप सुंदर होती आणि राजश्रीला आवडायचे. राजश्रीची केसच वाढ वाढ कमी होती राजश्रीच्या केसांना. ती सारखं मोकळं सोडायची ना, आपण मोकळंच कधी सोडत नाही. मला मोकळंच आवडत नाही कधीही. बघा माझी टांगलेलीच केस असते. तर चला काय नाही, आज भरपूर रडली. काल रात्रीपासून रडते मी, काल रात्रीपासून. कधी कधी दोन दोन दिवस तीन तीन दिवस मनातनं जातच नाही. तर राणी उठली आता, त्याला वॉशरूमला वगैरे नेते. बघू शकता तुम्ही दहा वाजून सात मिनटं झालेली आहे टायमिंग. तर कालचा व्हिडिओ बघा, तिची नाटकं बघा, ते पप्पांची ह्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ज्यांना तो व्हिडिओ मिळणार नाही ते मग तुम्ही बघून घ्या. कारण खूप प्रेम आहे तिला, खूप लाड प्रेम. तिला एवढं झालंय ना, आता तीन वर्ष पूर्ण झाले तरी त्याला पाय ठेवून देत नाहीत खाली, उतरून शिडीला उचलून घेत जातेत पप्पा. कुठं मामाला खवळतेत, तिला चालूनच कसं दिलं तुम्ही? अरे बाबा आम्हाला उचललं की आम्हाला होतच नाही, मी थरथर कापाय लागते, पडली बिडली तर तिला घेऊन, तर म्हणते तुम्ही घेऊनच जाऊ नका तिला हा बाहेर, असं म्हणते. मी असल्यावर मी घेऊन जातो. मग आम्ही घेऊन तीच आलं का नाही कधीही जायचं नाही. आता ते स्वतःच घेऊन जातात रोज. ड्युटीवरून आले ना त्यांना घरात कधी परवा दिवशी तरी एवढी त्यांना आठवण आलेली सासू सासऱ्यांची, माझ्या आईवडिलाची त्यांच्या, एवढी चेहरा असा दुपारी पण जेवले नाही. संध्याकाळी आले, मी म्हटले पंडित का हो? काय नाही, खूप भकास वाटतंय मला, खूप उदास वाटतंय, असं वाटतंय नको काय काय लय मनात यायला लागलंय. मग म्हटलं राहून द्या, नका असं चिंता करू, काय करायचं, लय आठवण येते आईवडिलाची, लय म्हणजे लय मी सांगू शकत नाही असं म्हणत होते. गायुराणी जाते, पप्पा गालावर हात फिरवते, पापा करते, चला मग म्हणते चलो आपले के आईस्क्रीम दिलवा, मग तिला घेऊन जाते थोडंसं तिच्या नादाला, मग मग ती माग मागच लागते, त्यामुळं थोडंसं ना मनातनं हटते असं आहे. तर चला काळजी घ्या. काल रामनवमी थी, थी म्हणते, सॉरी, होती. तर आता नवरात्र चालली आहे ना, त्यामुळं सगळ्यांचे कुणी कुणी नवरात्रही करतात, कुणाच्यात नाही. तर मी कधी करत नाही पहिल्यापासून. माझ्या आत्या वगैरे, म्हणजे घरी पण माहेरी आत्या वगैरे करतात आणि सासरी पण नाही केलेलं कुणी. मी असतोच तो परत मला माहीत नाही काय आहे काय नाही. तर चला, काळजी घ्या. आणि काय करू सांगू कोणाला, बहीण तर नाही, तुम्हीच माझ्या बहिणी मावशी. तुम्हाला सांगणार मग थोडंफार माझ्या मनातलं काय आहे ती, आहे का नाही? तर काळजी घ्या, कामं करते आता. ब्लाऊज बघा, रेडीमेड घेतलेला एवढा खराब निघाला आहे, त्याच्यातले कप चांगले नाहीत, कस्टमरचं आणलाय. तर मी म्हटलं बाई माझ्यापाशी एवढा टाईम नाही, तू खोलून आण. तर ऑनलाईन घेतलेला आहे, खोलून आणलं आहे. याला खोलून बनवायचा ब्लाऊज कुणाचा म्हणला ना लय त्रास असतो. चला मग हे काम करणार आहे मी आता. हे का ह्याला ह्याला नाही, आता तीन चार कटिंग केलेत ते करणार आहे. आणि बाजू तर इतके छान छान आता स्टायलिश स्टायलिश बायका शिवून घ्यायला लागलेत लय. तर काळजी घ्या, माझ्यापाशी टाईम नसतं, थोडंफार टाईम मिळलं त्याच्यात आठवण येते. बघा दरवाजा बंद केला होता. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. किशा उठ जा, अभी क्या कर रहा है? चला धन्यवाद.